तर आता मित्रांनो आम्ही आलो हे पाच पाखाडीमध्ये, हे आहे मालवण हॉटेल, ओपन हाऊसमध्ये पडतं. आणि तुम्ही बघा, हे फेमस हॉटेल आहे ठाण्यामध्ये, फार जुनं आणि फेमस हॉटेल आहे. आणि एकाचे रेट पण एकदम रिजनेबल रेट आहेत. आता आज आम्ही थर्टी फर्स्टची पार्टी करायला आलेलो इकडे. पार्टी म्हणजे आमची रोजची पार्टी असते, पण आता आपण मालवणमध्ये टेस्ट करणार आहोत. हे एकदम उत्कृष्ट असं नॉनव्हेजसाठी फेमस हॉटेल आहे मालवण आणि ठाण्यातलं फार जुनं हॉटेल आहे इकडे. तर आता आम्ही चाललो आहे मालवण हॉटेलमध्ये, तर बघूया हे, अं, तुम्ही पण इकडे येऊ शकता आणि इकडचे रेट पण रिजनेबल आहेत. चला, तर मटन वडा, मटन थाळी सगळे फिश मिळतो. चला आता आपण हे मालवण.
इथे बस, चालेल. बसू दे, बसू दे.
सारखा आतमध्ये welcome welcome. तर ए मोबाईल ठेव. आता पाच मिनिटं ते आम्हाला तरी आता मेनू कार्ड बघूया, मेनू कार्ड.
पाणी काय रेग्युलर तो?
हा रेग्युलर हे बघा, हे मालवण, हॉटेल मालवण. हा सॉरी, हे हे असं
नाही, तो इथे बसलोय.
तुम्ही खाणार आहे?
चिंच गोड होती ना?
बघा, स्वतःच्या चुका दिसत नाही त्या लोकांच्या. काय व्हरायटी कांदा.
अरे छुट्टी नहीं है छोटा वाला किधर?
पुण्याला गेली आत्याकडे.
हे अपडेट केलं मला वाटतंय, चेंज केलं मला वाटतंय मेनू कार्ड. काय हो, चेंजेस झाले असं वाटतं मला.
ते चिकन सुका थाली का?
ऑर्डर द्या काकांना, ऑर्डर द्या काकांना.
एक चिकन सुका थाली द्या, पीस कमी द्या, मसाला जास्त द्या.
हां, त्याच्यामध्ये हां देतो. चिकन सुका थालीमध्ये काय होतं तुम्हाला? चपाती, भाकरी, वडे,
वडे वडे
भाकरी पण घे ना.
आणि दोन भाकरी द्या काका, दोन भाकरी एक्स्ट्रा.
दोन भाकऱ्या एक्स्ट्रा एक्स्ट्रा
हां, आणि हे द्या
काय
एक सुरमई फ्राय द्या.
सुरमई फ्राय, फक्त फ्राय ना?
हम्म.
त्याचे तवा फ्राय का डीप फ्राय?
हम्म, तवा फ्राय तवा द्या. आणि तो एक फिशचा रस्सा द्या.
एक वेगळा मच्छीचा रस्सा एक वाटी करंदीचा, त्याच्या त्याच्या जागी मच्छीचा रस्सा.
तो तो जो हा देता ना हा तो.
ठीक आहे. एक चिकन सुका थाली, वडे, एक सुरमई तवा फ्राय आणि दोन भाकरी, बस एवढंच ना?
हम्म.
आणि मच्छीचा रस्सा.
चालेल चालेल चालेल.
हां, करंदीच्या ऐवजी.
तुम्ही ड्रिंक्स पण घेऊ शकतात, विस्की, स्कॉच आणि बियर, ते सगळे इथे मिळतं तुम्हाला. जर हे वे फॅमिली हॉटेल आहे आणि दहा टक्के वॅट आहे. एक लार्ज पॅकमध्ये येते ते लार्ज अँड स्मॉल, म्हणजे तुम्हाला क्वार्टर सिस्टम नाही, इथे पॅक सिस्टम आहे. आणि हे सगळे बघताल ना लार्ज अँड स्मॉल. तर तुम्ही इथे पाहिजे तर तुम्ही जे कोण ड्रिंक्स घेणार असेल फॅमिलीसोबत तर त्यांनी इथे तुम्हाला बियर मिळेल, विस्की, स्कॉच. तर इथे आम्ही आता जेवणार डेंबीचा आता सगळं ड्रिंक्स वगैरे बंद केले आहे, त्याच्यामुळे मी तर घेत नाही. पण जे लोक घेतात ड्रिंक्स वगैरे, तुम्हाला इथे ड्रिंक्स पण मिळते हॉ मालवण हॉटेलमध्ये. काही काही हॉटेलमध्ये ड्रिंक्स वगैरे मिळत नाही, तर इथे तुम्ही बियर, विस्की, वोडका हे सगळं तुम्ही घेऊ शकता. आम्ही घेत नाही इथे, आम्ही आम्ही फक्त प्युअर जेवणासाठी आलेलो आहे, पण सांगतो तुम्ही घेऊ शकता इथे हे मालवण हॉटेलमध्ये. बरोबर.
हाँ हाँ, चिकन दो ग्लास और एक माझा आधा लीटर.
हां,
हात काढा.
माझा नाही, ज्याच्या पाहिजे थंड बोला नाही करून त्यांना आपण.
हॅलो.
कुठे बोलतो? खाली बोलतो.
तर आता आपण आलो आहे ते ओपन हाऊस तुम्ही बघा असाल आणि थर्टी फर्स्ट आहे. आणि हे स- ठाण्यामधलं सगळं जुनं आणि फेमस हॉटेल आहे मालवण हॉटेल. आणि इथे तुम्ही ड्रिंक्स वगैरे मिळते आहे नॉनव्हेजमध्ये एकदम. कट केला काय?
<laughs>
हां, तर हा एरिया ओपन हाऊस. चला फिरतो. चला, आता आमचं जेवण झालेलं आहे हॉटेल मालवण पाच पाखाडी. आता ओपन हाऊसमधून आम्ही निघतो आहोत आईस्क्रीम खायला निमकी. तर आम्ही जाऊ निमकीला, निमकीला. आणि हे मालवण हॉटेल एकोणीसशे त्र्याण्णवपासून आहे, सिन्स नाईन्टीन नाईन्टी थ्री, एकोणीसशे त्र्याण्णवपासून आहे. झूम करून दाखवून दाखवू. खाली चला.